नमस्कार मित्रांनो, entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं काल 16 ऑगस्टला निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय 69 वर्ष होतं. एक उत्तम अभिनेत्री म्हणून त्यांची ओळख होती. जाणून घेऊया त्यांच्या कारकिर्दीविषयी. ज्योती यांची तब्येत ठीक नसल्यामुळे उपचारासाठी ठरलं तर मग या मालिकेतून 5 दिवसांचा ब्रेक घेत त्या पुण्यात गेल्या होत्या. एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण या दरम्यानच त्यांचं निधन झालं. लहान वयातच ज्योती यांनी नाटकातून अभिनय करण्यास सुरुवात केली. काही मराठी नाटकांमध्ये त्यांनी काम केलं. 1969 मध्ये त्या हिंदी सिनेमाचं शूटिंग बघण्यासाठी गेल्या होत्या. सिनेमाच्या दिग्दर्शकाने लहान मुलींना शूटिंगसाठी बोलावलं होतं. त्या दिग्दर्शकाने हिंदी सिनेमाच्या ओळी ज्योती यांना वाचून दाखवल्या आणि त्यानंतर त्यांची हिंदी सिनेमासाठी निवड झाली. त्यानंतर त्यांनी सुंदर मी होणार, मिसेस आमदार सौभाग्यवती अशा अनेक नाटकांमध्ये काम केलं. ज्ञानबाची मेख हा त्यांचा पहिला मराठी सिनेमा. त्यानंतरही त्यांनी तिचा उंबरठा, ढोलकी, सुखांत, मी सिंधुताई सपकाळ, फुलवाद, देवा, श्यामची आई या सिनेमांमध्ये त्यांनी काम केलं. ज्योती यांचं रणजित पंडित यांच्याशी लग्न झालं. त्यांना पौर्णिमा आणि तेजस्विनी या दोन मुली आहेत. लग्नानंतरही नवऱ्याच्या प्रोत्साहनामुळे त्यांनी नाटकांमध्ये काम करणं सुरू ठेवलं. त्यावेळी नवऱ्यानेच त्यांना त्यांनी लग्नानंतर नाव बदलू नये असा सल्ला दिला. त्यामुळे त्यांनी इंडस्ट्रीत त्यांचं नाव चांदेकर हेच कायम ठेवलं. पण नाटकांच्या दौऱ्यांवेळी त्या दोन्ही मुलींना घेऊन प्रवास करायच्या. यात त्यांचे होणारे हाल त्यांच्या पतीला पाहवले नाहीत म्हणून त्यांनी ज्योती यांना अभिनय क्षेत्रातील कारकिर्दी चालू ठेवण्याचा सल्ला देत स्वतःची नोकरी सोडली आणि मुलीचा सांभाळ करण्याचा निर्णय घेतला. ज्योती एक हाती संसाराचा गाडा हाकत असल्या तरीही त्यांच्या नवऱ्याची त्यांना भक्कम साथ होती. पण एक काळ असा आला की ज्योती यांची सुरू असलेले नाट्यप्रयोग अचानक बंद पडले. त्यांच्या एका नाटकातील मुख्य कलाकाराचं निधन झाल्याने ते नाटक बंद झालं. त्यामुळे ज्योती यांच्याकडे काहीच पैसे नव्हते. घरातही एक रुपया नव्हता. तेव्हा त्यांच्या मुलींवर अक्षरशः बिस्किट आणि पाणी खाऊन राहण्याची वेळ आली. पण यातूनही त्या खचल्या नाहीत. त्यांनी काम करणं सुरूच ठेवलं. तर पुढे त्यांची एक मुलगी नोकरी करू लागली. तर तेजस्विनीने अभिनेत्री म्हणून मराठी इंडस्ट्रीत काम करण्यास सुरुवात केली. याच दरम्यान ज्योती आणि तेजस्विनी यांची मुख्य भूमिका असलेल्या मी सिंधुताई सपकाळ या सिनेमात त्यांनी एकत्र काम केलं. हा सिनेमा खूप गाजला. या सिनेमासाठी आणि त्यातील अभिनयासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. ज्योती सध्या ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजी ही भूमिका साकारत होत्या.
त्यांची ही भूमिका लोकप्रिय ठरली होती. ज्योती चांदेकर या मराठी कलाविश्वातील ज्येष्ठ अभिनेत्री म्हणून ओळखल्या जायच्या. अभिनयानेच त्यांना जगण्याचं बळ दिलं. तर मित्रांनो, आपल्यांना ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर आवडतात का? कमेंट करून नक्की सांगा.